आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृश्चिक राशीचे फेब्रुवारी 2026 या महिन्याचे राशी भविष्य डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि कसे वाटताय तुम्हाला व्हिडिओज हे कमेंट करून अवश्य सांगा, म्हणजे आम्हालासुद्धा मोटिवेशन मिळेल. सुरू करूया वृश्चिक राशी फेब्रुवारी 2026. या महिन्यामध्ये ग्रहगोचराचा आपल्यावर काय परिणाम होईल यासाठी ग्रहांची स्थिती सगळ्यात आधी समजून घेऊया. 4 फेब्रुवारीला बुधदेवांचं राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये आपल्या चतुर्थ स्थानात होईल. 6 फेब्रुवारीला शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन कुंभ राशीत आपल्या चतुर्थ स्थानात होईल. 13 आणि 23 फेब्रुवारीला सूर्य आणि मंगळाचं सुद्धा राशी परिवर्तन कुंभ राशीमध्ये आपल्या चतुर्थ स्थानामध्ये होत आहे. आता या चारही ग्रहांचं राशी परिवर्तन एका कुंभ राशीमध्ये आपल्या चतुर्थ स्थानामध्ये आपल्याला या महिन्यात पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे हा चतुर्ग्रही योग बनतोय, जो पहिले तृतीय स्थानात बनतोय आणि नंतर चतुर्थ स्थानात बनतोय. त्यामुळे दोन टप्प्यांमध्ये वृश्चिक राशीला या महिन्याचं भविष्य सांगताना मी डिव्हाइड करणार आहे आणि त्या हिशोबाने तुम्हाला सांगणार आहे. महिन्याचा पहिला पंधरवाडा आपल्यासाठी काही गोष्टींसाठी अनुकूल असेल आणि दुसरा पंधरवाडा काही गोष्टींसाठी अनुकूल असेल. तर त्या कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला काळजी घ्यायची आणि कोणत्या गोष्टी तुमच्या पॉझिटिव्ह साईडला आहे ते आपण आता समजून घेत आहोत. सगळ्यात आधी गोष्ट करूया वृश्चिक राशीच्या करिअरसाठी. करिअरसाठी वृश्चिक राशीसाठी अनुकूल असा हा महिना 2026 मधला फेब्रुवारी 2026 हा म्हणता येणार आहे. नवीन जे जॉबसाठी सर्च करतायत त्यांना जॉबसाठी मोठ्या सुवर्ण संधी या महिन्यामध्ये पाहायला मिळतील. सूर्य, मंगळ आणि शुक्र आणि बुधाची युती आपल्या तृतीय स्थानामध्ये सगळ्यात आधी बनते. त्याच्यात पण मंगळ मकर राशीमध्ये उच्चीच्या अवस्थेमध्ये विराजमान आहे. त्यामुळे टेक्निकल क्षेत्रातील लोकांना, मेकॅनिकल इलेक्ट्रिकल क्षेत्रातील लोकांना, इंजिनिअरिंग रिलेटेड जे काम करतायत अशा सर्वच लोकांना, इंडस्ट्रीयल क्षेत्रातील लोकांना, PSU कंपन्यातील लोकांना, त्यानंतर IT क्षेत्रातील लोकांना, फायनान्स करिअर रिलेटेड जे करतायत, फायनान्समध्ये ज्यांचं करिअर आहे, मॅथेमॅटिकल क्षेत्रातील लोकांना, सायंटिस्ट लोकांना या महिन्यामध्ये भरभरून असा फायदा वृश्चिक राशीला संपूर्ण महिनाभर करिअरसाठी बनलेला आहे. त्याचा आपण विशेष लाभ घ्यावा. या महिन्यामध्ये आपली कोणत्याही प्रकारची केलेली मेहनत ही वाया जाणार नाही आहे. त्याच्यामुळे या महिन्यामध्ये भरपूर मेहनत करण्याचा सल्ला आपल्याला दिला जातोय. म्हणजे तुम्हाला मॅक्सिमम आउटपुट तुमच्या कामातून काढता येणार आहे. कामाचा थोडासा ताण तुम्हाला या महिन्यात जाणवेल, जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील, वरिष्ठांशी थोडेसे मतभेदसुद्धा होतील, पण महिन्याच्या सुरुवातीला या गोष्टी तुम्हाला जाणवतील. जसा जसा महिना पुढे जाणार तसं तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाची तुमची सर्व कामं पूर्ण होताना दिसणार आहे. वरिष्ठांसोबत आपले संबंधसुद्धा सुधारतील. त्याच्यामुळे जसं काम तसं तुमचं नाव होणार आहे. तुमचं काम शेवटी तुमच्यासाठी बोलणार आहे या महिन्यामध्ये. त्याच्यामुळे प्लॅनिंगसाठी आणि त्यानंतर एक्झिक्युशनसाठी या दोघी गोष्टींसाठी वृश्चिक राशीसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना अतिशय चांगला आहे. पाय तुम्हाला थोडासा फक्त जपून टाकायचा आहे, कारण वाट लांबची आहे आणि ती लांबची वाट गाठायला तुम्हाला मोठ्या संधी या महिन्यामध्ये मिळत आहे. त्याच्यामुळे करिअरसाठी विशेष असा अनुकूल काळ वृश्चिक राशीसाठी बनलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीसाठी विचार केला गेला असता या महिन्यामध्ये तुम्हाला थोडंसं प्रेशर जाणवू शकतं कामाचं आणि त्याच्यामुळे थोडासा मानसिक तणाव तुम्हाला या महिन्यामध्ये जाणवू शकतो. पण एकंदरीत आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झाल्यास पुरेशी झोप आणि पुरेसं पाणी पिल्यास या महिन्यामध्ये आपली एनर्जी एकदम हाय लेवलला असेल, कारण मंगळ पराक्रम स्थानामध्ये आपल्या तृतीय स्थानामध्ये उच्चीच्या अवस्थेत विराजमान आहे. त्याच्यामुळे आपली एनर्जी एकदम हाय लेवल साईडला या ठिकाणी असणार आहे. धनस्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या अष्टम स्थानावरती विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला 1 ते 10 फेब्रुवारीपर्यंत थोडंसं पैशाशी रिलेटेड थोडीशी चणचण भासू शकते. म्हणजे म्हणायचा अर्थ असा की तुमचे एखादे मिळणारे पैसे थोडेसे तुम्हाला डिले होईल त्यामध्ये आणि त्यानंतर 10 ते 12 फेब्रुवारीच्या नंतर तुम्हाला 28 फेब्रुवारीपर्यंत आर्थिक स्थिती तुमची खूप चांगली राहील. पण महिन्याचे पहिला जो पंधरवाडा आहे त्यातल्या त्यात महिन्याचा पहिला आठवडा हा तुम्हाला आर्थिक खर्चांमध्ये टाकणारा असेल. त्यामुळे कोणते खर्च आपल्यासाठी करण्यासारखे आहे आणि कोणत्या खर्चांमध्ये आपल्याला सेव्हिंग करता येईल, म्हणजे अनावश्यक खर्च आपल्याला या महिन्यामध्ये टाळण्याचा सल्ला वृश्चिक राशीला देण्यात येतो आहे. जे खर्च आवश्यक आहे तेच खर्च तुम्ही करायचे आहे. या महिन्यात एखादी जुनी गुंतवणूक आपण केलेली असेल तर ती आपल्याला विशेष लाभफलदायक ठरेल महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये. मंगळाचं राशी परिवर्तन 23 फेब्रुवारीला आपल्या चतुर्थ स्थानामध्ये होत आहे. त्याच्यामुळे महिन्याचा दुसरा पंधरवाडा वास्तू वाहन एखादा आपल्याला खरेदी करायचं असेल तर त्यासाठी विशेष असा अनुकूल काळ हा महिन्याचा दुसरा पंधरवाडा वृश्चिक राशीसाठी बनलेला आहे. आपल्या आईच्या तब्येतीची काळजी घेण्याचा सल्ला या महिन्यामध्ये आपल्याला खास करून देण्यात येतोय. त्यानंतर शनिदेव आपल्या पंचम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ह्या महिन्यामध्ये आपल्या लेझिनेसवरती कुठेतरी कंट्रोल करायचा आहे. या महिन्यात तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढा तुम्ही तुमच्या पदरामध्ये लाभ पाडून घेणार आहात. त्याच्यामुळे ह्या महिन्यात भरपूर अभ्यास करण्याचा सल्ला विद्यार्थ्यांना देण्यात येतोय. लेझिनेसला कुठेतरी दूर ठेवायचं आहे. जर तसं तुम्हाला करता आलं तर हा महिना तुमच्यासाठी विशेष फ्रुटफुल ठरणार आहे, याबद्दल काडी मात्र शंका नाही. त्यानंतर लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास अतिशय आपल्याला ह्या महिन्यामध्ये कंट्रोल ठेवायचा आहे सगळ्या गोष्टींवरती. रागावर कंट्रोल ठेवायचा आहे, कोणत्याही प्रकारचा संशय आपल्या पार्टनरवरती घ्यायचा नाही आहे. रागाने नातं तुटतं आणि समजुतीने टिकतं, त्याच्यामुळे समजूत आपल्याला या महिन्यामध्ये अतिशय समजूतदारपणाने आपल्या जोडीदारासोबत बिहेव करायचं आहे. आपला जोडीदार थोडासा ॲग्रेसिव्ह होऊ शकतो या महिन्यामध्ये, कारण गुरुदेवांची स्थिती अष्टम स्थानामध्ये, पंचम स्थानाचे ते स्वामी आहे आणि अष्टम स्थानात बसलेले, त्याच्यामुळे आपला जोडीदार हट्टी होऊ शकतो, ॲग्रेसिव्ह होऊ शकतो, पण त्याला समजून घ्यायचं आहे. या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राग या महिन्यामध्ये तुम्हाला ठेवायचा नाही आहे. अविवाहितांसाठी बोलायचं झाल्यास नवीन ओळख, एखादं आपल्याला एखाद्याबद्दल काहीतरी विशेष वाटणं, एखादा डिसिजन आपल्याकडून होणं, एखादा आपल्यासाठी विशेष असं स्थळ येणं आणि त्या स्थळांमधून आपला एखादा निर्णय महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये होऊ शकतो. व्यवस्थित विचार विनिमय करून निर्णय घेण्याचा सल्ला अविवाहितांना देण्यात येतोय. विवाहितांसाठी बोलायचं झाल्यास आपल्या जोडीदारासोबत आपली जवळीक वाढेल, पण शब्द जरा जपून वापरण्याचा सल्ला तुम्हाला या महिन्यामध्ये देण्यात येतो आहे. कुटुंबाबद्दल बोलायचं झाल्यास घरात जबाबदाऱ्या वाढतील, पण घरामध्ये एखादं मांगलिक कार्यसुद्धा तुमचं या महिन्यामध्ये पार पडू शकतं. एखाद्या मोठ्या आपल्या घरातल्या मोठ्या व्यक्तीशी आपलं मतभेद होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहे. जबाबदारी आली की माणूस मोठा होतो, पण इतकं मोठं व्हायचं नाही की आपल्या मोठ्या लोकांना आपण कुठेतरी विसरतोय. तर अशा पद्धतीचा तुमचा जो ॲटिट्यूड आहे तो ॲटिट्यूड तुम्हाला बदलायचा आहे या महिन्यात, त्याचा सल्ला तशा प्रकारचा तुम्हाला देण्यात येतोय. त्यानंतर भाग्यस्थानाबद्दल बोलायचं झाल्यास आपल्या भाग्यस्थानावरती सूर्य, मंगळ आणि शुक्र आणि बुधाची दृष्टी आहे. त्यातल्या त्यात बुध आणि शुक्राची दृष्टी भाग्यस्थानावरती महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पडते आहे. त्यानंतर महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये सूर्याची दृष्टी पडते आहे आणि मंगळ हा आपला राशी स्वामी असून उच्चीच्या अवस्थेत आहे आणि मंगळाची दृष्टी ही शुभ दृष्टी भाग्यस्थानावरती पडते, कारण आपला राशी स्वामी असल्यामुळे ह्या मंगळाची शुभ दृष्टी आपल्या भाग्यस्थानावर पडते. त्यामुळे या महिन्यात आपण केलेली कोणत्याही प्रकारची मेहनत ही वाया जाणार नाही आहे. त्याच्यामुळे भरपूर मेहनत करण्याचा सल्ला वृश्चिक राशीच्या जातकांना या महिन्यामध्ये देण्यात येतो आहे. एवढं फक्त लक्षात ठेवा, वेळ वाईट नसते, ती फक्त आपली तयारी किती आहे ते तपासत असते. कधी आपलं मन अस्वस्थ होईल, कधी आत्मविश्वास वाढेल.
पण शेवटी आपल्याच बाजूने सगळ्या गोष्टी वळणार आहे या महिन्यामध्ये, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. जखमा बोलत नाहीत पण शिकवून जातात, वेळ लागतो थोडा पण माणूस घडवून जातात. तर अशा पद्धतीने वृश्चिक राशीला आपला ॲटिट्यूड ठेवायचा आहे आणि पुढे जायचं आहे. वृश्चिक राशीसाठी महत्त्वाच्या तारखांच मी आता देतोय काही शुभ गोष्टी, शुभ तारखा वृश्चिक राशीसाठी बोलायचं झाल्यास 2, 8, 11 आणि 15 फेब्रुवारी आपल्यासाठी अत्यंत शुभ आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची कामं या तारखांमध्ये करण्याचा सल्ला वृश्चिक राशीच्या जातकांना देण्यात येतोय. आणि अशुभ दिवसांबद्दल बोलायचं झाल्यास 1, 14, 22 आणि 28 फेब्रुवारी हे आपल्यासाठी अशुभ आहे. त्यामुळे महत्त्वाची कामं वृश्चिक राशीच्या जातकांनी या दिवसांमध्ये करणे टाळावे. उपायांच्या दृष्टीने वृश्चिक राशीसाठी उपाय सुचवला गेला असता या महिन्यामध्ये तुम्हाला हनुमान चालिसाचा डेली पाठ करण्याचा सल्ला देण्यात येतोय, कारण मंगळ आपल्या पराक्रम स्थानामध्ये उच्चीच्या अवस्थेत आपला राशी स्वामी असून विराजमान आहे. त्यामुळे हनुमान चालिसा डेली पाठ करणं हे आपल्याला रागापासून कंट्रोल ठेवण्यामध्ये कुठेतरी या महिन्यामध्ये सहाय्यक ठरणार आहे. त्यामुळे हनुमान चालिसाचा डेली पाठ करणे हे वृश्चिक राशीसाठी बंधनकारक आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धनु राशी February 2026. Thank you so much.